अजित पवारांनी ती गोष्ट ऐकली असती तर कदाचित त्यांचा जीव आज वाचला असता, असं अजितदादांचे कार चालक श्यामराव मनवे म्हणालेत. मनवे हे 27 वर्ष अजित पवार यांची गाडी चालवत होते. ज्यावेळी अजित पवारांचा अपघात झाला त्यावेळी श्यामराव हे मुंबईत दादांच्या देवगिरी बंगल्यावर होते. दरम्यान अपघाताच्या आदल्या रात्री अजित पवार यांच्याशी त्यांचे बोलणं झालं होतं. आपण त्यांना कारने पुण्याला रात्रीतच जाऊ असं सुचवलं होतं, पण त्यांनी जाण्याचं टाळलं. त्यांनी त्यावेळी माझं ऐकलं असतं तर अनर्थ घडलाच नसता, असं श्यामराव मनवे यांनी सांगितलं. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
पूर्ण पवार फॅमिलीचं, पूर्ण baramati, संपूर्ण महाराष्ट्रात नुकसान झालेलं आहे. आणि ही जी झालं नुकसान हे भरून न येणार नुकसान झालेलं आहे. आणि असं कधी ध्यानीमनी वाटलं नव्हतं की असे जातील अचानक म्हणून. सकाळी 7:30ला आमची भेट झाली सकाळी, की दादा म्हणले तू पुण्याला ये म्हणून, आपण नंतर पुढे मी येतो तिकडून. आणि नंतर हे 45 मिनिटामध्ये हे कळलं की असं असं घडलेलं म्हणून. आपण कानाविश्वासही बसलेला नाही आपल्या. आदल्या दिवशी आम्ही गाडी तयार होती की आम्ही आज आपण मुक्कामाला पुण्याला जाऊया असं ठरलं होतं. पण त्याच्यानंतर ते दादा मिटिंग वाढल्यामुळे दादा म्हणले आता आपण उद्या सकाळी मी विमानानं जातो उद्या म्हणले.
तुम्हाला पुढे जायला सांगितलं?
नाही, दुसऱ्या दिवशी मग दादा विमानानं आल्यानंतर म्हणले तू पुण्याला ये नंतर. मग दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता विमान आहे म्हणले, तू नंतर पुण्याला जा मग. की हे घडलंच नसतं मग. दादा जर बाहेर रोड आले असते, रात्री आले असते किंवा सकाळी आले तरी हे घडलंच नसतं ना वाईट. ते आहे मोठं दुःख झालेलं आहे सगळ्यांना.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.